पोट खूप जास्त वाढलंय आणि कंबर जाड दिसतेय का? मग या व्हिडिओमधून मी तुम्हाला अशा काही डाळी सांगणार आहे ज्या खाऊन वजन कमी होऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. नंबर 1 आहे हिरवी मुगाची डाळ. हो, 1 कप हिरव्या मुगाच्या डाळीत high protein, low carbs, fibres, folate, magnesium, vitamin B12, phosphorus, iron, potassium, selenium यांसारखी पोषक तत्व असतात. यात फायबर्सचं प्रमाण भरपूर असतं. वजन कमी करण्यासाठी ही एक उत्तम डाळ आहे. 1 कप डाळीचं सेवन केल्यामुळे तुम्हाला बराच वेळ पोट भरल्यासारखं वाटेल आणि लवकर भूक सुद्धा लागणार नाही. नंबर 2 आहे चण्याची डाळ. हाय प्रोटीन डाळीमध्ये चण्याची डाळ हा उत्तम घटक आहे. यात प्रोटीन्स व्यतिरिक्त calcium, potassium, vitamin A, iron असतं. शरीराला फिट ठेवण्यासाठी झिंक आणि फोलेटची आवश्यकता असते. जर तुम्ही वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असाल तर या डाळीचं सेवन तुम्ही करायला हवं. यात प्रोटीन सुद्धा भरपूर प्रमाणात असतात. नंबर 3 आहे मसूर डाळ. मसूर डाळीमुळे वजन कमी करण्याबरोबरच त्याचे अनेक फायदे आहेत. यामध्ये लो फॅट्स, लो फायबर्स असतात, ज्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. फायबर्स खाल्लेल्या अन्नाचं पचन व्यवस्थित होण्यास सुद्धा मदत होते, ज्यामुळे ग्लायसेमिक इंडेक्सही कंट्रोलमध्ये राहतो. डाळीत प्रोटीन शिवाय fibres, folate, calcium, magnesium, phosphorus, vitamin B, vitamin C हे सुद्धा भरपूर प्रमाणात असतं. नंबर 4 आहे उडीदाची डाळ. उडीदाची डाळ दक्षिण भारतात खूप लोकप्रिय आहे हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. ही डाळ डोसा, इडली, वडा यांसारख्या खाद्यपदार्थ बनवण्यासाठी वापरली जाते. मग वजन कमी करण्यासाठी तुम्ही उडीदाच्या डाळीचा वापर करू शकता. फक्त यात जास्त तेल घालू नका. या डाळीत प्रोटीन्स या व्यतिरिक्त कार्बोहायड्रेट्स, डायटरी फायबर्स आणि व्हिटॅमिन आणि कॅल्शियम सुद्धा असतं, ज्याचा फायदा तुम्हाला नक्कीच दिसून येईल. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.